नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस हजार रुपये, सरासरी दर आलेत बारा हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली एकोणतीस हजार दोनशे वीस नग, कमीत कमी दर राहिलेत बारा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचवीस रुपये, सरासरी दर राहिलेत अठरा रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचवीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली नऊशे नग, कमीत कमी दर राहिलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत पंचवीस रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिले तीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सत्तर रुपये, सरासरी दर राहिलेत पन्नास रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे नग, कमीत कमी दर राहिलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत सत्तावीस रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर राहिले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तेरा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत बारा हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली चौऱ्याऐंशी हजार एकशे पाच नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले अडतीस रुपये, सरासरी दर राहिले चोवीस रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली चारशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बत्तीस रुपये, सरासरी दर राहिले चोवीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पाच हजार आठशे नग, कमीत कमी दर राहिले तीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चाळीस रुपये, सरासरी दर राहिलेत पस्तीस रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे अठरा नग क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार सहाशे ऐंशी नग, कमीत कमी दर राहिलेत अठरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चाळीस रुपये, सरासरी दर राहिलेत पस्तीस रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आलेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस हजार रुपये, सरासरी दर आलेत सोळा हजार चारशे चौपन्न रुपये. धन्यवाद.